तर गुड मॉर्निंग मित्रांनो, तुमचं स्वागत आहे परत एकदा माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. आणि आम्ही आज ॲक्च्युली आहे ना, आपली जी एकादशी आहे त्याच्या निमित्ताने आपली पालखी आहे, म्हणजे आळंदीची प्रदक्षिणा आहे. तर आज चांगला दिवस आहे म्हणून विचार केला की आपल्या इंद्रायणीमध्ये आंघोळ करू. त्यामुळे आपण आता वाजलेत किती, 7 वाजलेत, तर इंद्रायणीमध्ये आंघोळ करायला आलो आहे. तर चला, माझा मोबाईल ॲक्च्युली मी घरी विसरून आलो, तर गौरवच्या मोबाईलमध्ये शूट करतो आहे. थोडंसं व्हिडिओ शेकी येईल पण ॲडजस्ट करा. एवढीच फुटेज फक्त आपली याच्यामध्ये दिसणार आहे. तर हे बघा मस्त की किती गर्दी आहे, पुढे जाऊन दाखवतो तुम्हाला. यो बाबा ब्लॉगर बघ. मित्रांनो तुम्ही बघू शकता, हे बघा गर्दी कशी आंघोळीला आज. आणि हे बघा ही जी ही वारी चाललेली आहे म्हणजे प्रदक्षिणेसाठी. आणि हे सगळे बाकीचे आहेत ना, बघा किती गर्दी आहे पूर्ण आंघोळीसाठी. हे बघा या साईडला पण आणि दोन्ही साईडला पण तुम्हाला गर्दीच गर्दी दिसेल.
A few minutes later.
तर मित्रांनो आपली आंघोळ झालेली आहे आमची मस्तपैकी इंद्रायणीमध्ये. थंड पाणी होतं पण बाहेर आल्यावर मस्त वाटतंय. आणि आता डायरेक्टली जाऊ धर्मशालेवर आणि चेंजिंग केली ना तर मग तुम्हाला भेटतो, ठीक आहे. तर गुड मॉर्निंग मित्रांनो, सकाळ झालेली आहे, आम्ही आंघोळ वगैरे करून आलेलो आहे. आणि आपली जी पालखी निघण्याची आहे ना ती वेळ झालेली आहे. आणि इकडे आपले मित्र वगैरे सगळे परिवार आणि पूर्ण जो आमने लोणार परिसर आहे तो खूप जास्त संख्येने आलेला आहे. कारण का इकडे खूप खूप म्हणजे भरपूर पब्लिक आलेली आहे इकडे. इकडे आतमध्येच तेवढे आहेत, बाहेरच तेवढे आहेत, ते अजून वरती पण आहेत. तर आता थोड्याच वेळात आपली पालखी निघेल आणि मग निघाली की मी तुम्हाला जे पण असेल आणि पूर्ण आळंदीची प्रदक्षिणा तुम्हाला इथे बघायला भेटणार आहे. तर चला बघूया.
रामकृष्ण हरिमाऊली, रामकृष्ण हरिमाऊली. आज कार्तिकी एकादशी आणि आळंदी क्षेत्रातील हा माऊलीचा एक समाधी संजीवन सोहळ्यासाठी सर्व जमलेले माझे वारकरी बंधू तसेच लहान थोर भाविक महिला मंडळ आणि तसे काही वयोवृद्ध आज बरेच दिवस पायीवारी करत करत या आळंदी क्षेत्रामध्ये पोहोचल्यानंतर आज एकादशी निमित्ताने हा प्रदक्षिणा आता थोड्याच वेळाने निघणार आहे. वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसर आणि देवाची आळंदी या ठिकाणी प्रदक्षिणेसाठी भरपूर अशा संख्येने वारकरी आज उत्कृष्ट असे चांगल्या प्रकारे धोतर कुर्ता आणि सफेद गणवेशामध्ये सर्व भाविक भक्त आज माऊलीचा गजर करत ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊली या न्यायाने आज सर्व वारकऱ्यांना मी एक शुभेच्छा देत आहेत की खरोखरच आपण आजच्या दिवसाला हा खरोखरच नगर प्रदक्षिणेच्या निमित्ताने आज माऊलीच्या गजरामध्ये मोठा आनंद लुटत आहेत. आणि आमचे बालदार चोपदार हे आमच्या मंडळीला खरोखरच शिस्तबद्ध आणि रांगेने आणि दोन रांगेने असे चालत असतात. आणि या ठिकाणी सर्व आमचे पदाधिकारी असतील, काही दिंडी चालक असतील, वारकरी संप्रदाय आमने लोणार परिसराचे अध्यक्ष असतील, तसेच वाहन चालक असतील, काही सेवाधारी मंडळी असतील, कमीत कमीत आमच्या ह्या आजच्या या नगर प्रदक्षिणाच्या उपस्थितीमध्ये कमीत कमी 3000 वारकरी आज प्रदक्षिणा करत आहेत. आता आपल्याला पाहायला मिळत आहेत. खरोखरच हे वारकरी सर्व नटून तटून, काही महिला असतील, काही सफेद साड्यामध्ये त्यांनी त्यांचा गणवेश आहे. आणि सर्वांना रामकृष्ण हरी, जय हरी, जय श्रीराम.
तर मित्रांनो हे बघा, आपला जो वारीचा एक छोटा चिमुकला आहे, बघा किती मस्त असा गोरा कुंभार का कसा ज्ञानेश्वर महाराजांची अशी त्यांनी कृती साकारली आहे. मस्त वाटतं का ऐकर अय मस्त. आणि मित्रांनो आता आहे ना जी पालखी आहे ती प्रस्थान होणार आहे आपल्या आळंदीच्या पूर्ण प्रदक्षिणेसाठी आणि सगळेजण इथे सज्ज आहेत. तर मित्रांनो नितीन महाराजांचा मुलगा छोटा आपला टिकला लावतो त्याच्यासारखा.
रामकृष्ण हरी माऊली. आज नगर प्रदक्षिणासाठी, माऊलीच्या नगर प्रदक्षिणासाठी आणि सर्व भाविक आज तयारीने आणि आमचे विठ्ठल रुक्मिणी माता, त्यानंतर आमचे माऊलीसुद्धा या ठिकाणी तयार झालेले आहेत. आणि खरोखरच हे बाबा आणि सर्व महिला मंडळ तसेच सर्व भाविक मोठ्या उत्सवाने आणि उत्कृष्ट असे चांगल्या प्रकारे गणवेशाने आज सर्व भाविक येथे नगर प्रदक्षिणासाठी आता निघत आहेत. बरोबर 8:30 ते 9च्या दरम्यानमध्ये प्रदक्षिणाला सर्व भाविक या ठिकाणी निघणार आहेत. आणि मोठ्या आनंदाने ज्ञानोबा माऊली, ज्ञानोबा माऊलीच्या गजरामध्ये सर्व भाविक मंडळी रांगेने आणि शिस्तीने आणि एकदम वारकरी संप्रदाय आमले परिसर, पसायदान धर्मशाळा आळंदी, देवाची आळंदी आणि एकदम शिस्तीमध्ये आणि शिस्तबद्ध आणि कमीत कमीत या दिंडी सोहळ्यामध्ये 3000 भाविक आज उपस्थित आहेत. आणि धन्यवाद माऊली. रामकृष्ण हरी, जय श्रीराम, जय हरी.
तर मित्रांनो, आपला जो कुत्रा होता ना तो गेलेला खंडाळ्यामध्ये, तो परत आलेला आहे आपला. हा बघा, ये अहो परत आला, एवढ्या लांब परत आला, खंडाळ्यावरून गायब झालेला तो डायरेक्टली आता आलाय. तर मस्त वाटला, कारण का कशी भेटली त्याला काय माहिती. आणि आपली पालखी आहे ना आता ब्रिजच्या दिशेने चाललेली आहे. मित्रांनो, इकडची गर्दी बघितली का, एवढी डेंजर. या जो ब्रिज आहे ना त्या ब्रिजच्या वरती एवढी गर्दी डेंजर आहे. हे बघा.
देऊ गावाच्या तुकारामाचा, देऊ गावाच्या तुकारामाचा,
देऊ गावाच्या तुकारामाचा, देव गावाच्या तुकारामाचा.
ए तुझा मला चंद लागला रे विठ्ठला, तुझा मला चंद लागला, तुझा मला चंद लागला रे विठ्ठला, तुझा मला चंद लागला,
तुझा मला छंद लागला रे विठ्ठला, तुझा मला छंद लागला, तुझा मला छंद लागला रे विठ्ठला, तुझा मला छंद लागला.
चंद लागला शिर्डी गावाचा, चंद लागला शिर्डी गावाचा,
छंद लागला शिर्डी गावाचा, छंद लागला शिर्डी गावाचा,
चंद लागला शिर्डी गावाचा, चंद लागला शिर्डी गावाचा,
छंद लागला शिर्डी गावाचा, छंद लागला शिर्डी.
तर मित्रांनो, आता आपली पालखी आहे ना मस्तपैकी आपली धर्मशालेमध्ये आलेली आहे. आणि आता आमचे बाबा आणि आमच्या आजी का, आजी हाय कर, हाय कर असं, हाय हाय.